बटाटे वडे बनवणार आहे चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया इथे मी पाच ते सहा बटाटे उकडून घेतलेले आहे उकडून याची साल काढून टाकलेली आहे तर इथे अशा प्रकारे हे बटाटे हाताने मॅश करून घेऊयात हवं असेल तर हे बटाटे ग्रेट केलं तरीही चालेल सर्व बटाटे मॅश करून झालेले आहेत आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि फोडणीसाठी लागणारं वाटण बनवून घेऊया तर इथे हे मिक्सरचा जार घेतले आहे यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आलं आणि दोन ते तीन हिरवे मिरच्याचे तुकडे घालूयात आणि अशा प्रकारे आपण एकदम बारीक असं पेस्ट बनवून घेऊयात तर इथे हे वाटण बनवून झालेलं आहे तर आता आपण भाजीला फोडणी करून घेऊयात इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले आहे तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे मोहरी तडतडली की यामध्ये जिरे घालूयात जिरे हे चांगले परतून घ्यायचे आहे आता यामध्ये आपण जे आलं लसूण आणि हिरव्या मिरच्याचं पेस्ट बनवलेलं आहे ते घालूयात पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत आणि दोन ते ती तीन मिनिटे आपण हे चांगलं असं परतून घेऊयात हे पेस्ट दोन ते तीन मिनिटे परतून झालं की यामध्ये आपण या आता हळद घालूयात आणि मॅश केलेले बटाटे आणि व्यवस्थितरित्या आपण हे यामध्ये मिक्स करून घेऊयात आता यामध्ये साखर घालूयात अगदी थोडंसं म्हणजेच चिमूटभर यामध्ये साखर घालायचं आहे लिंबाचा रस एक चमचा आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात तर इथे हे बटाट वड्यासाठी बटाट्याची भाजी तयार आहे आपण हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात हे थंड होते तोपर्यंत आपण बटाटवड्यासाठी लागणारं बॅटर बनवून घेऊयात बॅटर बनवण्यासाठी इथे मी एक बोल घेतले आहे यामध्ये एक कप बेसन घालूयात आणि दोन चमचे यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीही चालेल आता यामध्ये चिमुटभर खायचा सोडा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ हळद आता हे व्यवस्थितरित्या आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात इथे हे मिक्स करून झालेलं आहे तर आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालून याचं आपण बॅटर बनवून घेऊयात एक कप बेसन घेतले होते तर यामध्ये अर्धा कप पाणी घालून याचं मी बॅटर बनवून घेतलेले आहे भाजीसाठी आपण जसं बॅटर बनवतो त्यापेक्षाही थोडंसं पातळ आपल्याला हे बटाटवाड्यासाठी बॅटर बनवून घ्यायचं आहे तर इथे हे भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे आता हे याचे आपण छोटे छोटे वडे बनवून घेऊयात तर दोन दोन चमचे आपल्याला हे बटाट्याची भाजी घ्यायची आहे आणि याला अशा प्रकारे गोल देऊन याचे वडे बनवून घेऊयात तर इथे मी छोट्या साईजचे वडे बनवलेले आहेत म्हणून याचे सोळा वडे बनलेले आहेत इथे हे, हे सर्व बटाट्याच्या भाजीचे वडे बनवून झालेले आहेत तर आता आपण हे बेसनचं बॅटर घेऊयात आणि यामध्ये हे वडा सोडूयात आणि याला एक व्यवस्थितरित्या कोटिंग करून आपण हे कडकडीत गरम तेलामध्ये हे वडे एक एक करून तेल गरम तेलामध्ये सोडून घेऊयात गॅसला मीडियम फ्लेमवरती ठेवूयात आणि या वड्यांना गोल्डन कलर येईपर्यंत छान असं तळून घेऊयात तरी ते हे वड्यांना गोल्डन कलर आलेला आहे म्हणजे हे वडे छान असं तळलं गेलेलं आहे तर आता आपण हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात